हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली छान अशी जात्यावरची ओवी. शेजारच्या मैत्रिणीने मन दुखावल्यावर घरच्यांच्या, खास करून आईच्या प्रेमाची, त्यातनं मिळणाऱ्या आधाराची आठवण या ओवीमधून दिसते. चला तर आता आपण ओवीला सुरुवात करूया. अशी शेजी न पाशी गुज माझं बोलून गेलं वाया, अशी न नव माझी बया पोटात ग साठवाया. अशी शेजी पाशी गुज शेजी अर्ध्या गुजाची, कशी आता माझी बया किती अंतर भेदाची. अशी न काही बोललीस तुझ्या बोलण्याच्या चटवटी, खौट ग बोलण्याच्या माझ्या हृदयी झाल्या गाठी. खौट ग बोलण्यानी माझ्या उरात झाली जाळी, कशी ग रात्रंदिवस नेत्र माझी पाणी डाळी. खौट ग बोलण्यानी मन माझं ते विटल, अशी न वाऱ्याच्या सकून पान केळीच फाटल. शेजी काय लेणी लेती ही तर येळाची हाडक, अशी न चल माझ्या वाड्या सोन दावी ते भडक. अशी काही लेन लेती बाई हिनवती मला ग, अशी न चल माझ्या वाड्या सोन दावी ते ग तुला. अशी न लेण्या लुगड्याचे नको बसू शेजाराला, अशी न आता माझी बाळ जर माझ्या पदराला. अशी न पुतळ्याची माळ घाली ते मी कवा भवा, अशी न आता माझी बाळ चंद्रहार केला नवा. अशी जीवाला सोडवण एक असावी लेक बाळ, अशी न आता माझी बाई गळ्या पुतळ्याची माळ. अशी न पुतळ्याची माळ लोंबती ग पाठी पोटी, अशी न माझी बाळानी चंद्रहाराणी केली दाटी. अशी न दे रे देवा मला नाही मागत ठेवायला, अशी न आता माझी बाई कुंकू मागती लावाया. अशी न दुसऱ्याची आशा नको करू येड्या मना, माझ्या बाळाच्या बाही बळ यास देरी भगवना.
अशी दुसऱ्याची आशा नको करू येड्या जीवा, माझ्या बाळाच्या बाही बळयास दे रे तुझ देवा. अशी न दरव्याच्या काठी गेले होते लालासाठी, अशी न आता माझी बाई हेलव्यानी आली पेटी. अशी न दरव्याच्या काठी सज गेले आंघोळीला, अशी न आता माझी बाळ मोती आलं वंजळीला. अशी समिंदर सुकल्यानी नाही झाली माझी तान, अशी न आता माझी बया गंगा आली आसमान. समिंद्र ग सुकल्यानी नाही झाला एक घोट, अशी न माझी बयाला चंद्रभागाला आला लोट. अशी न बया बया म्हण बया कुणीच वैना, म्हण म्हण बयाची सरशे जाणारीला येईना. अशी न बया बया म्हण बया आमसुलाची पुडी, अशी न त्याही पुडी मंदी माझी जलमली कुडी. अशी न बया बया म्हण बया काहीच जिनस, अशी न घेतील सोन नाही लाविली कानस. अशी न शेजीच उसन हाये ना आधुली पायली, माझ्या बयाच्या उसण्याची याद कुणाला राहिली. अशी न शेजीच उसन फेडी ते मी काडी काडी, माझ्या न बयाचं उसन माझ्या भिडल हाडोहाडी. अशी न शेजीच उसन कसा दारात बसुनी, माझ्या न बयाचं उसन माझ्या जलमापासूनी. बारीक दळणारी एकीची ग होईल दीड, माझ्या बयानी शिकविली मला संसाराची मोड. बारीक दळणाची भाकर ना चौफेरी, माझ्या बयाच्या भोजनाची याद येती घडोघडी.
तुम्हाला जर ही ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.